आपण सर्वजण शिवतीर्थ रायगडाच्या सर्वात अतिमहत्व पवित्र ठिकाणी आहोत. हा पूर्णपणे राजांचा दरबार, दिवाणी आम रासदर, झुकल्या वाकल्या अनेक गर्विष्ठ माना याचा शिवमंदिर. याच ठिकाणी आपल्या राजांचं ओरिजिनल बत्तीस मणाचं सुवर्ण रत्न सिंहासन होतं. एक मण म्हणजे चाळीस किलो असं महाराजांचं ओरिजिनल सिंहासन बाराशे ऐंशी किलो होतं. पण हे सिंहासन घणाचे घाव घालून लुटून नेलं. त्यामुळे वर्ष मेघडंबरी आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेश्वर सिंग यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वर्ष मेघडंबरी बसवले. मेघडंबरीच्या आतमधील मूर्ती महाराजांचे वंशज कोल्हापूरचे वारसदार युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी सहा जून दोन हजार नऊ मध्ये ही मूर्ती बसवली. याच ठिकाणी आपल्या महाराजांचा राज्याभिषेक पहाटे पाच वाजता, वार शनिवार, आपले महाराज तीन वाजता उठतात, स्नान करतात. राजे राजे होते, पण राजे आपला देवदेवता विसरत नाहीत. महाराज स्नान करतात, आपल्या अंगावरती कपडे परिधान करतात, कवड्याच्या माळा घालतात. ह्या नगारखान्यासमोर हत्तीच्या अंबारीचे असते. महाराज हत्तीच्या अंबारीमध्ये बसतात, जगदीश्वराचं दर्शन घेतात, आई भवानी मातेला साकडं घालतात आणि गडदेवता शिरकाई देवीला आपले महाराज नतमस्तक होतात आणि महाराज या गेटमधून प्रवेश करतात. त्याच कालामध्ये या ठिकाणी पैठणी कापडामध्ये मखमलच्या पडद्यामध्ये आणि मशिदीच्या उजेडामध्ये सहा हजार लोक बसले असतात. ही सहा हजार रुपये एकदम उठतात, राजाला मनाचा मुजरा आणि राजावर फुलाचा वर्षाव करतात. राजा मुजरा घेत समोर जातात. राजांची एक नजर पडते बत्तीस मण सोन्याच्या सुवर्ण सिंहासनावरती आणि एक नजर पडते महाराजांची त्या भरलेल्या रासमध्ये. राजांची नजर एवढ्या मोठ्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये, त्या भरलेल्या रासमध्ये पडताच आपल्या महाराजांचं अंतःकरण भरून येतं. विचार करा, हो विचार करा, एवढ्या मोठ्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्या राजांची एक नजर ह्या भरलेल्या रासमध्ये पडताच आपल्या महाराजांचं अंतःकरण भरण्याचं कारण काय होतं? कारण होतं कारण होतं ज्या वीरांच्या व ज्या मावल्यांच्या जीवावरती एवढं मोठं हिंदू स्वराज निर्माण केलं, ते एकी जीवाभाऊचा मावला राजा आनंदच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी सदरेमध्ये होता. त्यांच्या विधवा बायका होत्या, हो, त्यांची मुलं सदरामध्ये खेळून बागडा होती, पण एके सरदार किंवा एके मावळा राजा आनंदाच्या सोहळ्यामध्ये त्या सदरेमध्ये सुद्धा आपल्या महाराजांचं अंतःकरण भरून येतं. पण त्या काळामध्ये आपल्या राजांना रडायचं नसतं. राजे आपल्या आऊसाहेबांचं दर्शन घेतात आणि आऊ आपल्या आऊसाहेबांना त्या समोरच्या पायरीचं मोठी असते की आऊसाहेब, आऊसाहेब आम्ही आमची पहिली पायरी चढतो आमच्या हिंदवी स्वराज्याची, आऊसाहेब आम्ही आमची दुसरी पायरी चढतो. राजे राजे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मारत का म्हणे असं म्हणणारे माझे बाजीप्रभू देशपांडे. नंतर पायरी चढतो माझा ताना राजा आदिलगड कोढण्याचं आणि मखच माझ्या रायबाचा असा म्हणणारा माझा ताना. आणि नंतर पायरी चढतो माझ्या जीवामाल होती जीवाची पण वाचते शिवराय असं राजा असंख्य वीर मावळ्यांचं नाव घेत सिंहासनावरती अरूढ होतात. गागाभट्ट वाटून छत्र होतात, आतमध्ये विष्णूची मूर्ती देतात. एक हजार मोरा राजांवरती उदलं जातात. पाठीमागून एका गुलबुज एक ललकार दिली होती. ललकार असे होती की महाराज प्रभू प्रताप पुरंदर शत्रूला अवतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा युवराज बोला पुन्हा छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की अशा गोष्टी तर किल्ल्याचा खाली गेट आहे, मेन गेट महादरवाजा.
जय. जय शिवाजी. महादेव. जय.
त्या गेटवरती एकवीस तोफांची सलाम होते. इतर गड किल्ल्यातून गावातून एका एका तोफांची सलाम होते. अख्ख्या महाराष्ट्राला कळतं की आपल्या महाराजांचा राजा आज रायगडावरती छत्रपती झाले. हेच ते ठिकाण महाराजांचा दरबार दिवाणी आम रासदर.
हे अंतर आहे सव्वा दोनशे फुटाचं अंतर आहे. रायगडावरती या ठिकाणी चारशे वर्षापूर्वी लाईट सिस्टीम, I system काही नव्हती. राय समोरही बोलली, ते जेवढी लोक बसतो त्यांना आवाज यायचा अजून कोणी बोललं तरी आपल्या राजांपर्यंत आवाज ऐकू यायचा. आवाज अजूनही क्लिअर होतो, पण त्यासाठी जर शांतता लागते. आता या ठिकाणी गर्दी असल्यामुळे तुम्हाला मी इको सिस्टीम दाखवू शकत नाहीये. आपण पाठचा गेट पाहतात, हे गेटचं नाव आहे नगारखाना. ह्याची प्रतिकृती पाहिजे तर मुंबईचं गेट ऑफ इंडिया आहे, पण मुंबईचं गेट ऑफ इंडियासारखा नगारखाना नाही. या नगारखान्यासारखा तो मुंबईचा गेट ऑफ इंडिया आहे. ह्याची कॉपी करून त्या ठिकाणी बांधण्यात आल्या दोनशे वर्षापूर्वी. आपण हा दरबार पाहतो, दरबारमध्ये तुम्हाला प्रश्न पडतो हा दगड कसा काय राहिला. काही इतिहासकारांची जाणकारांचे मत आहे इकोसिस्टीमचा आवाज केवळ या दगडामुळे येतो किंवा काही लोकांचं मत आहे छत्रपती शिवरायांनी जेव्हा रायगड घेतला तेव्हा ह्याच दगडावरती भूमिपूजन केलं असावं. असे अनेक जाणकारांची अनेक मते ह्या दगडाबद्दल आहेत. आता आपण पुढे पुढेच करून बाजारपेठ पाहण्यासाठी जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
हो. पण आपले व्यवस्थित दिसते नाही आता, क्लिअर आहेत.
हा.
तो मोठा प्राणी आहे, शरभ नावाचा काल्पनिक प्राणी आहे. त्या खाली हत्ती आहे. हत्ती हा बलाढ्य असतो बरोबर नाही. त्या काळामध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुब, इंग्रज, डच मोठमोठ्या बलाढ्य बलाढ्यशाही होत्या. जरी कोणी आला त्याला हत्ती काल तोडू शकतो, मारू शकतो, एवढं आपल्याला ताकद आहे असं चित्रामध्ये दाखवून झालं. गोल कोरीवकाम दिसते का? गोल कोरीवकाम हे आपल्या हिंदूचं प्रतीक आहे, कमळाचं फुल. ओके, समजलं काय काम आहे? एक हात घे, ना वन टू एक्स म्हणतात. आणि एक मागणं घे, मला मला पण घे. ए, सर पहिली माहिती घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
काय झोपण्या फोटो घेतले मग मी कसं काय आलं? न करता रात्रीच्या बारा वाजता रायगड खाली उतरली होती बघा.
कोणता?
ते शेवटचं का?
शेवटचं समोरचं लाईटीचे दोन पोल दिसत ना, हा शेवटचं टोक.
हा, पुढचे ना.
पण ते लाईटीचे पोल आहे तोच डोंगर, पण शेवटचं टोक तोच तो हिरकणीचा बुरुज आहे.
हा हा.
जी माता आपल्या बाळासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील न करता रात्रीच्या वेळेस रायगड खाली उतरली, तोच तो हिरकणीचा बुरुज. या हिरकणीची छोटीशी कविता आहे, आपण ऐका सर जवळ फक्त पाठून काय देतात त्यांना डिस्टर्ब नको व्हायला. सर या इकडे या तुम्ही. असं हिरकणीची कविता अशी होती की रायगडावर अव रायगडावर राजधानीची होती शिव छत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका जुने तेथील हिरकणी बुरुजाची. गावतलासी वस्त्र होते, गावतलासी वस्त्र होते, वालुसरी या नावाचे राहत होते गरीब कुटुंब, गरीब गवला धनगराचे. आई बायको ताणा मुलगा, आई बायको ताणा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, शोभत होती हिरा नाव त्या तडफदार खरं वालीचे. सांज सिकले हिरत असे, सांज सिकले हिरत असे, दूत घेऊन गडावरी आणि शोभत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता, एके दिवशी दूध घालिता, हिरा क्षणभर विसावली दाणी नाही म्हणे आले तिच्या सांजवले टळून गेली. सूर्यदेव मावलता, सूर्यदेव मावलता होते गडाचे दरवाजे बंद आणि हिरामणी मनात व्हॅली गरीब ताण बाळ माझ करी विनवणी, करीबणामुळे गडीर खाली जावदा मला गडकरी मधले आहे. तर या शिवरायांची आम्हाला बालाचे आठवरूप बालाचे आठवरूप माय मावळती वेडपिसी कडा उतरून धावत जाई बाळ ती घे कुसी आतुल ही दाडस पाहुणी आतुल ही दाडस पाहुणी मार स्तंभित झाले साडी चोळी हिरास देवणी प्रेमा सन्मानित केले. कडावर तो बुरुज बांधिला कडावर तो बुरुज बांधिला साक्षी आईच्या प्रेमाची आणि कथा अजून ऐकते तेथील हिरकणी बुरुजाची. त्या मातेने आपल्या बालासाठी रात्रीच्या वेळेस रायगड खाली उतरले तोच तो हिरकणीचा कडा. या समोरच्या दोन इमारती आहेत का, या इमारतींना इतिहासामध्ये मनोरे विजयस्तंभ म्हणत आहे. या इमारती त्या काळामध्ये एकावर एक सात मजली उंच होत्या. पैठणी कापडामध्ये मखमलीच्या पडद्यामध्ये मशीनच्या योजनेमध्ये कल्पना करा या इमारतींना सजवून नटवलं होतं. याला विजयस्तंभ बोलण्यात आलं सर. याच्या सातव्या मजल्यावरती विजयाचा भगवा ध्वज फडकवला जायचा आणि त्या साईडला सहा मजल्यापर्यंत राजांच्या राण्या थंड हवा घेण्यासाठी बसायच्या. म्हणून याला इतिहासामध्ये मनोरे विजयस्तंभ बोलण्यात आलेला आहे. समोर तुम्हाला बघा सर, आईदर खोलचं का, या खोलीचं नाव आहे इतिहासामध्ये खलबतखाना, चेंबर फॉर सेक्रेट डिस्कशन. आपल्या राजांच्या काळामध्ये गुप्त खातं होतं. जर सर्वच्या त्यांचा शिवाचा वाटा आणि स्वराज्याचा ज्याला त्यांचा डोळा म्हणून ओळखलं जात होतं. अशी बहिर्जी नाईक माहिती गोळा करायचे गडकिल्ल्या गावातून जाऊन माहिती गोळा करायचे आणि चर्चा आतमध्ये केली जायची. याच खोलीला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलण्यात आलं, चेंबर फॉर सेक्रेट डिस्कशन. समोर तुम्हाला गोल इमारत आहे का, या आपल्या महाराजांची अष्टकोणी बाल्कनी. आता आपण सध्या गॅलरी बोलतो. आता या साईडला आपण एक तलाव पाहणार आहोत. या इकडे सर.
ते हे बघायचं होतं आपल्याला, ते खलबतखाना खाली जाऊन.
हो सर, पहिले माहिती काढू त्याची.
हम्म.
ते नेमकं काय आहे?
ते गुप्त वार्ता म्हणजे तुम्हाला खबर नाही त्याची, हिंदीला काय नाही असतात ना.
गुप्त खाते मध्ये बसून गुप्त चर्चा कोणालाच ऐकू जाणार नाही, कोणाला माहिती होणार नाही.
हम्म.
स्टिंग ऑपरेशन म्हणा.
हा, स्टिंग ऑपरेशन तिथून करायचे ते.
हा, इंग्लिश बोला सरांना.
हम्म.
जाताना तुम्ही रोपणे जात का पाय जाणार? पाय जाणार.
पायी जाणार आहेत आम्ही.
या सर इकडे.
या सर अलीकडे चला.
ठीक आहे इथं.
चांगला आहेत ना.
बघा सर, आपल्या सर्वांना खाली एक तलाव दिसतोय का? या तलावाचं नाव आहे इतिहासामध्ये पवित्र तीर्थ गंगासागर तलाव.
हा.
छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते. या गागाभट्टाने राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक सोहळा होऊन जे पाणी उरलं या तलावावर टाकले, मग तलावाचं नाव पडलं इतिहासामध्ये पवित्र तीर्थ गंगासागर तलाव. गंगा, यमुना, नर्मदा यांच्या आणल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त समुद्रांचे पाणी, जलीय झाले तीर्थांचे घर आणि नाव आता यायचे गंगासागर. मग त्याचं नाव पडलं इतिहासामध्ये पवित्र तीर्थ गंगासागर तलाव. टोकावर तुम्हाला काही लोक दिसत का? त्याला इतिहासामध्ये टकोडं पनिशमेंट पॉईंट बोलण्यात आहे. शिवरायांच्या काळामध्ये कोणी चोरी, लबाडी, फितूर, गद्दार केली, गोंत्याबादाई भरायची आणि खाली फेकून द्यायचे. तो टकोडं पनिशमेंट पॉईंट आहे. आपण सर्वजण महाराजांच्या सदरेवरती जाणार आहोत. तुम्हाला खलबतखाना पाहायचं पाहून घ्या, पण पाहताना जरा जपून पहा. आतमध्ये वडवागळे वगैरे आहेत, कारण की स्वतःच्या रिस्कवरती जायला.